नमस्कार बालमित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमात कवयित्री अनुताई वाघ यांनी लिहिलेली माझ्या या दारातून ही कविता अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
मामा येतो नि मामी येते.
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 गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते.
गोड गोड खाऊ देऊन जाते, गोड गोड खाऊ देऊन जाते.
काका येतो नि काकी येते.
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 छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते.
छान छान बाहुली देऊन जाते, छान छान बाहुली देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
दादा येतो नि वहिनी येते.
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 चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते, चणे फुटाणे देऊन जाते.
बाबा येतात नि आई येते.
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 गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते.
गोड गोड पापी घेऊन जाते, गोड गोड पापी घेऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येते, कोण कोण.
आमच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.